नमस्कार मित्रांनो, 2025मध्ये अशी असणार ग्रहस्थिती आणि मनस्थिती, स्वामी पाठीशी आहेतच. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्ष 2025 सुरुवातीची ग्रहांची बैठक पाहता कर्क राशीतील वक्री मंगळ धुसफुसत राहणार. गुरुच्या नक्षत्रात नुकताच प्रवेश केलेले कुंभ राशीतील शनी महाराज, मीन आणि कन्या राशीतील राहू केतू आणि अर्थात वृषभ राशीतील गुरु महाराज एप्रिल आणि मे 2 महिने होणारी राहू शनी युती अनेक परिवर्तने घेऊन येतील. आता पुढे सज्ज व्हायचे आहे ते मेष राशीच्या लोकांनी. कर्माधिपती शनी, त्यामुळे उत्तम काय असायला हवे तर आपली कर्म. साडेसातीचा त्रास नको असेल तर हनुमान चालिसा, दर मंगळवारी मारुती रायाला शेंदूर अर्पण करणे आणि कष्ट करत सन्मानाने जगणे हा उपाय आहे. आळशी, कामचुकार, दुसऱ्याच्या जीवावर आणि पैशांवर आरामात लोळणाऱ्या लोकांचा शनी दुर्दशा करतो. अहंकाराचा माज ज्याने आपल्याला जन्माला घातलंय त्याला दाखवला तर उलटी गिनती सुरू झाली म्हणून समजा. मुळात साडेसाती असो अथवा नसो, जीवन हे एक आव्हानच आहे. त्यामुळे साडेसातीचे भूत डोक्यातून काढून टाका. नवीन वर्षात संकल्प करण्यापेक्षा मी माझे आयुष्य पुढे सकारात्मक कसे होऊ शकेल याचा विचार करा. नव्याची नवलाई संपतेच संपते आणि मग खरी आव्हाने समोर उभी ठाकतात. ती लिलया पेलायला उपासनेची जोड लागते. ग्रह मार्गी वक्री स्तंभी अवस्थेतून भ्रमण करत असतात. आपल्या आयुष्यावर त्यांचे चांगले वाईट प्रभाव होत असतात. उपासना असेल तर आयुष्य मार्गस्थ होते. मोकळ्या आकाशाखाली मुक्त विहार करणाऱ्या पक्ष्यांप्रमाणे आपले जीवन आणि मनसुद्धा मुक्त करण्याचा प्रयत्न करा. आपली ध्येय, उद्दिष्ट, छंद, आवडीनिवडी यांना पंख लावा आणि उंच भरारी घ्या. मला काहीतरी मिळवायचे आहे, करून दाखवायचे आहे या विचारांना वेग द्या. चुकीच्या गोष्टींपासून स्वतःला मुक्त करण्याचा प्रयत्न सातत्याने केला तर आपले जीवन अधिक सुंदर होईल. दिवसातील 90% वेळ हा अत्यंत टुकार फालतू विचार करण्यात आपण घालवतो. ज्या गोष्टीचा आपल्याशी काडीचाही संबंध नाही असे विचार आपल्याला हवेतच कशाला. आपल्या मेंदूतील हा कचरा सर्वप्रथम काढून टाकला तर स्वस्थ जीवनाकडे नक्कीच वाटचाल होईल. सोशल मीडियाचा अवास्तव वापर आपला मेंदू पोखरत चालला आहे. प्रत्येक बातमी आपल्यासाठी असतेच असे नाही. डिजिटल माध्यमांच्या आहारी गेलेले तुम्ही आम्ही आपले अस्तित्व जणू विसरत चाललो आहोत. आपण या माध्यमांसाठी आहोत की ही माध्यमे आपल्यासाठी, हे अवघड गणित झाले आहे. आपले डोळे आणि इतर इंद्रिय, बुद्धी भरकटत चालली आहे. संवाद नष्ट होत आहेत आणि आधुनिक जगतातील या सर्व मोबाईल, डिजिटल माध्यमातील राहूचा विळखा आपल्याभोवती आपल्यालाही नकळत अधिकाधिक घट्ट होत आहे. आज मनाचे श्लोक, सकाळच्या प्रार्थना, शुभंकरोती लोप पावत आहे. नामस्मरण आपल्याभोवती सद्गुरूंचे जणू कवच तयार करते. हा ओरा भेदून जाणे दुष्ट शक्तींना शक्यच होत नाही. म्हणून नामस्मरणाची आंघोळ जणू सद्गुरूंच्या चरणांवर घातली पाहिजे. आपले मन, बुद्धी, विचार स्थिर असतील तर जीवनातील आनंद लोप पावत नाही.
आयुष्यातील ग्रहस्थिती नेहमीच बदलत असते, जसा आपला निसर्ग. पण आपली नित्यकर्मे करताना आपली उपासना, नामस्मरण बळकट असेल तर, त्यात सातत्य असेल तर कितीही वादळे आली तरी आपण त्याला धीराने तोंड देऊ शकतो. आपल्याला साधनेसाठी एक अखंड वर्ष स्वामी देत आहेत, तर किती भाग्यवान आहोत आपण. आता या वेळेचे चीज करणे हे मात्र आपल्याच हाती आहे. गत वर्षापेक्षा नवीन वर्षात मी अधिक साधना करू शकेन हा विचार मनात रुजवला पाहिजे. इतर गोष्टी आपोआप होत राहणार आहेत. आयुष्यात माणसे येत जात राहतात, घडणाऱ्या घटनाही घडत राहतात. आपण मात्र आहोत तिथेच राहतो. याचे कारण मानसिक दृष्टीने आपण त्यात अडकून पडतो, गुंतून राहतो. कुणी अपमान केला, कोण काय बोलले, सर्व काही मनाच्या कोपऱ्यात दडून ठेवतो, विसरत नाही आणि माफी करत नाही. या सर्वांचे साचलेले थर तुमच्या मनाला या सर्वांची सतत जाणीव करून देत राहतात. अपमानाच्या सुडाच्या भावनेने आपण कायम जळत राहतो आणि अनेक आजारांना जन्माला घालत राहतो. ज्याने अपमान केला आहे तो मस्त जगत असतो. मुक्त व्हा आणि आकाशातील पक्षाप्रमाणे मनाच्या हिंदोळ्यावर आनंदाने विहार करा. नको ते विचार आणि माणसे दूर करा. ज्यांच्याशी पटते त्यांच्यासोबत आयुष्य घालवा. सगळ्यांना सगळे आवडले पाहिजे असा काही नियम नाही. स्वतःसाठी जगा. नकारात्मक विचार, सूडबुद्धी, द्वेष, मत्सर, हेवे दावे या सर्वांना कायमची तिलांजली द्या. स्वामी माझा, मी स्वामींचा, बस इतकेच लक्षात ठेवा. आजकाल भावनाविरहित जग आहे. कुणी कुणाचे नाही. फायदा तिथे माणूस असे समीकरण आहे. अशा या जगात भावना विवश होणारी माणसे कोलमडून जातात. म्हणूनच खंबीर व्हा आणि स्वतःसाठी जगा. वाचन वाढवा. वाचन माणसाला अनेक वेगवेगळे दृष्टिकोन देतो. विचारांच्या कक्षा रुंदावतात आणि प्रगल्भतेकडे पाऊले पडतात. संकुचित मनोवृत्ती क्षणाचा आनंद देतील, पण चिरकाल दुःखसुद्धा देतील. मीपणाची, कर्तेपणाची भावना जोवर जात नाही तोवर सद्गुरुप्राप्ती नाही हे निश्चित. तूच करता करविता आहेस ही भावना मनात ठेवून निस्सीम भक्ती केली तर त्यांच्या चरणांशी जागा मिळणारच आणि ती जागा मिळवणे हेच आयुष्याचे आणि जगायचे कारण झाले पाहिजे. आपला आहार विहार, शब्द भांडार आपल्याच हाती आहेत. आता माणसे जोडायची की घालवायची याचा विचार प्रत्येकाने करावा. समस्या आहेत, येतच राहणार. उपाय आहेत, ते केले तर परिस्थिती बदलणार. पण आम्हाला काहीही करायला नको, मग आहे शनी महाराज धडा शिकवायला. सगळेच कसे अंबानी होणार? ज्या त्या त्याच्या प्राक्तनाप्रमाणे आयुष्य आहे. तुलना नको आणि करायची तर स्वतःशी करा. आपल्या मनाला, शरीराला, पर्यायाने आयुष्याला वळण लावून शिस्तबद्ध करायची गरज आहे. सिंहावलोकन करा. विचार मनाला, माझे काय चुकले, मी कुठे कमी पडलो? उत्तरे तुमची तुम्हाला मिळतील. जुने गेले तर नाविन्य येईल. शेवटी ते देणारे आहेत आणि ते द्यायला बसले आहेत. खूप काही करायचे आणि मिळवायचे आहे, घ्यायचे आहे आणि द्यायचेही आहे. फक्त एकदा एकदाच त्या मोकळ्या नभाकडे मनापासून पहा आणि अगदी तसेच आपले मन मोकळे ढाकळे करा. अविस्मरणीय अनुभव आहे, नक्कीच घेऊन बघा. येते वर्ष 2025 आपल्या सर्वांसाठी सुखसमृद्धीचे, उत्तम आयुरारोग्याचे आणि इच्छित फलप्राप्तीचे जाऊ दे, ही स्वामी समर्थांच्या चरणी त्रिवार विनंती. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.